नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
कुठल्याही सामाजिक आंदोलनाला स्मेल जाऊ नये. सामाजिक आंदोलन सामाजिक असलं पाहिजे, ते राजकीय स्मेल जाऊ नये. काही सामाजिक आंदोलनामधनं राजकीय स्मेल येतो. आम्ही यांना आणू, आम्ही त्यांना आणू, आम्ही यांना पाडू, त्यांना पाडू, हा जो स्मेल येतो आहे हा मराठा आरक्षणाचा किंवा ओबीसी आरक्षणाच्या सामाजिक आंदोलनाचा स्मेल राहू नये. उद्या ओबीसीनी कुणाला पाळण्याची भूमिका करू नये, मराठा समाजाची अशी भूमिका राहू नये. लोकप्रतिनिधी शेवटी क्षमतेने निवडून येतो, तो महाराष्ट्राच्या विकासाकरता काम करतो. याला पाडणे त्याला पाडणे ही भूमिका स्वीकारू नये. जो जनतेला आवडेल त्याला लोक निवडून देतील, पण सामाजिक आंदोलनाला मात्र कुठलाही स्मेल येऊ नये.
आज दूध असेल किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, यावरनं शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, त्याकडे आपण कसं पाहता?
Sir sir sir
नाही, हे तर चांगलं आहे की विरोधी पक्षांनी जसं दूध प्रश्नावर बाकी प्रश्नावर भेट घेतली, तसं जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याकरता विरोधी पक्षाला बोलवलं तेव्हा विरोधी पक्षांनी मात्र त्यावर बहिष्कार टाकला. हे यातलं बघावं लागेल की एकीकडे तुम्ही एखाद्या विषयाकरता भेटता आणि दुसरीकडे मात्र छगन भुजबळ सारखे नेते तुमच्याकडे येऊन विनंती करतात की यामध्ये हस्तक्षेप करावा, तो हस्तक्षेप होत नाही. मराठा ओबीसी समाज एकत्र राहावा याकरता पुढाकार होत नाही, याची जरा गांभीर्याने घेतलं पाहिजे.
sir sir Amit sir sir
Devendra Fadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हाच तो जननायक असा आशयाचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये त्यांचा कार्यकाळ सगळा दाखवलाय. नेमकं काय सांगायचंय मला?
जननायक आहेत देवेंद्रजी, 5 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री, 25 वर्ष महाराष्ट्राच्या विधानमंडळाच्या सभागृहात विरोधी पक्षामध्ये, सत्ताधारी पक्षामध्ये आणि आताही महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेकरता केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याकरता देवेंद्रजी काम करताय. जननायक आहेत, त्यामध्ये काय नाही.
सर, राज्य सरकारकडून गुलाबी रिक्षा ज्या आहेत वाटप महिलांना केलं जाणार आहे, ही एक योजना राज्य सरकारकडून राबवली जाते. तर दुसरीकडे अजितदादांचा सध्या गुलाबी जॅकेट थोडासा चर्चेला जातोय, कारण ती योजना.
मला वाटतं यावर त्यांच्या त्यांच्या पक्षाची भूमिका, त्यांच्या त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी सांगितलेली आहे, त्यावर माझं काही बोलणं योग्य नाही.
सर, इतक्या वर्षांमध्ये काँग्रेसने जी बंदी आणलेली होती संघाच्या एकंदरीत कुठल्याही कार्यक्रमामध्ये शासकीय अधिकाऱ्यांनी समावेश होण्याचा, मोदी सरकारने अखेर ही बंदी उठवलेली आहे.
दादा दादा दादांचा
आता संघाच्या कार्यक्रमामध्ये कुठेतरी शासकीय अधिकाऱ्यांनाही सामील होता येणार आहे. मात्र विरोधक आता याला घेऊन टीका करतात.
असं आहे, संघ हा काय राजकीय आहेत का?
संघ हा देशाकरता, राष्ट्राकरता, राष्ट्रभक्तीकरता, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता अनेक क्षेत्रामध्ये संघ काम करतो. आदिवासी भागात मोठ्या प्रमाणावर सामाजिक न्यायाकरता, आणि त्यामुळं संघाचा कार्यक्रम काही पॉलिटिकल नसतो. संघाचा कार्यक्रम हा राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्तीच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि असतोच. आणि त्यामुळं राजकीय कार्यक्रम नसल्यामुळं मला वाटतं असा निर्णय घेतला असेल.
ज्या काँग्रेसची
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.